दिली आम्ही महिलांना अठरा हजार रुपये पगार देण्याची सुपारी घेतली म्हणून आम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दहा दहा हजाराचं सोयाबीन कापसाचं बोनस द्यायची आम्ही सुपारी घेतली. आम्ही तीन सिलेंडर गॅस फुकट द्यायची सुपारी घेतली. आम्ही maharashtra प्रगतीवर न्यायची सुपारी घेतली. maharashtraतल्या तरुणांना उद्योगाकडे नेण्याकरता आम्ही सुपारी घेतली. असं जर वाटत असेल तर ह्या सुपाऱ्या आम्ही नक्कीच घेतो, पण गावगुंडांच्या सुपाऱ्या या मातोश्रीवर भेटत होत्या पहिल्यापासून.
पुन्हा संजय राऊत म्हणतात की अ, सुपारी गँग जे आहे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर बसलेली आहे.
कशा सुपाऱ्या देतात हे? दिली आम्ही महिलांना अठरा हजार रुपये पगार देण्याची सुपारी घेतली म्हणून आम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दहा दहा हजाराचं सोयाबीन कापसाचं बोनस द्यायची आम्ही सुपारी घेतली. आम्ही तीन सिलेंडर गॅस फुकट द्यायची सुपारी घेतली. आम्ही maharashtra प्रगतीवर न्यायची सुपारी घेतली. maharashtraतल्या तरुणांना उद्योगाकडे नेण्याकरता आम्ही सुपारी घेतली. असं जर वाटत असेल तर ह्या सुपाऱ्या आम्ही नक्कीच घेतो, पण गावगुंडांच्या सुपाऱ्या या मातोश्रीवर भेटत होत्या पहिल्यापासून.
अ, संजय राऊत अ, बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि जिल्ह्यातील ज्या विधानसभा आहेत त्याच्या मुलाखती ते घेणार आहेत. कसं बघता?
तो त्यांचा पक्ष आहे, त्यांचे उमेदवार त्यांना तपासायचे, ते निवडून आणायचे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही काय बोलणार नाही. पण त्यांनी इथं आल्यानंतर फक्त फालतू बडबड करू नये एवढीच अपेक्षा आहे.